स्वागतम स्वागतम सुस्वागतम. Swami Vivekananda Police Public School, managed by Indian Model School, Solapur येथे.
Audio Jungle.
Thank you, ma'am. Thank you so.
Sir, now I request.
सोहळ्यामध्ये उपस्थित माझे सहकारी A C P Shri Borade, D C P Shrimati Kale, I M एसच्या founder आणि president Shri Joshi, secretary Missus Sayali Joshi, माझ्या सहकारी सर्व ए C P Thane, P I P I, सर्व अधिकारी, अंमलदार, विशेषतः ए सी पी ॲडमिन आणि P I welfare, P I H Q आणि त्यांचे सर्व टीम, सर्व टीचर, प्रिन्सिपल मॅम ममताजी, सर्व टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ, सर्व अधिकारी, अंमलदार, सर्वांना नमस्कार. हे असा मोठा कार्यक्रम घ्यायची असा उद्देश नव्हतं. आमचे जे प्री प्रायमरीपासून आमच्या स्कूलला ॲडमिशन घेतलं तर त्यांच्या कमीत कमी हाय हायस्कूलिंगपर्यंत इथं होईल अशा जे पॅटर्न होतं ते मध्ये अ, जास्ती स्टुडंट्स एनरोल झाल्यामुळे, ते इन्फ्रास्ट्रक्चर कमी पडल्यामुळे हे ब्रेक झालं होतं. आता अ, म- मध्ये माझ्या D C P H Q साहेबांनी मला बोलताना, सर, सहा रूम्स बांधवायची, बा- बांधून घ्यायची, आम्हाला डी जी ऑफिसला परवानगी घ्यायची, ते प्रस्ताव आम्ही पाठवू म्हणून. पण ते पाठवताना आम्हाला परवानगी येणे, ते कधी येईल, ते आलं तर ते प्रोसिजरल रेड टेप्सला आमच्या डिले होईल. त्यामुळे आम्हाला वाटलं दुसरे पर्याय आहे का बघा म्हणून आमची चर्चा होतं. आणि एच क्यू साहेबांनी इथं त्यांच्या वेलफेअर टीमसोबत च- चर्चा करून he got back saying, sir, एक जुनी अ, इमारत आहे, ते आम्ही तयार केलं तर L K G, U K G दोन्ही तिथं अकॉमोडेट होईल म्हणून. आम्हाला वाटलं ते अ, अत्यंत महत्त्वाचं गट आहे, प्री प्रायमरी आम्ही ठेवायची. सो सेफ्टी आणि stability is more important than anything else. आणखी दोन वर्ष लागलं तरी चालेल, आम्हाला रिस्क घ्यायची नाही म्हणून. पण अ, त्यांनी स्वतः येऊन इथं बघितलं, सर, ते चार चार फुटाच्या भिंत आहे. हे जे नवीन बांधकाम काही डॅमेज होण्याची शक्यता आहे इथं, कु- कुठल्याही परिस्थितीत that we don't have such risk म्हणून त्यांनी पर्सनली एन्शुअर केलं. नंतर त्यांनी काम सुरू केलं. आणि we must mention Shri Salunke, आपला कॉन्ट्रॅक्टर. आमच्या अशा अपेक्षा होतं पुढच्या वर्षीपासून सुरू होईल म्हणून, पण अ, साळुंकेंनी जे काम सुरू केलं त्या आधारावर अ, बोराडे साहेबांनी जोशी साहेबांना सांगून ऍडमिशन पण सुरू केले. सो अगदी लवकर अ, हे काम झालं आणि आज एक्झिक्यूट पण झालेलं आहे. त्याचे पूर्ण श्रेय अ, आपला बोराडे साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमचेच आहे. आताही अ, बोलायला सांगितलं तर त्यांनी रेफ्यूज केलेला आहे. ते he is a man of action, तो बोलत नाही, काम करून दाखवत आहे. So congratulations to you and your team. आम्ही नेहमी अ, अ, स्वामी विवेकानंद पोलीस पब्लिक स्कूलच्या प्रॉस्पेरिटी इम्प्रूव्हमेंटसाठी तयारी आहे. So particularly thank you to each one. आपण जे दे सेवा देत आहेत ते आम्ही निश्चितपणे अप्रिशिएट आणि we really recognize and appreciate your work. Thank you so much. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर्षी साधारण दहा ते बारा विद्यार्थी अबोव्ह नाईन्टी पर्सेंट स्कोर होतात. दोन ते तीन मुलं नॅशनल्स खेळतात आपल्या पोलीस पब्लिक स्कूलमधनं. तर एक खूप मोठी अचिव्हमेंट एका छोट्या स्पॅनमध्ये झाली आणि हे सगळं होऊ शकलं कारण I am S हे डे वन पासून, म्हणजे दोन हजार नऊ पासून पोलीस पब्लिक स्कूलच्या स्टार्टपासून आहे. आणि वेळोवेळी अं, तत्कालीन सी पी सर असतील, ऑफिसर्स असतील किंवा इथं ॲडमिशन घेत असलेले सगळे अं, पोलीस फोर्समधले लोक असतील, जनरलमधले लोक असतील, त्याच्यातनं खूप मोठं अं, हे कार्य घडत गेलं. आणि सगळ्या पोलीस पब्लिक स्कूलमधलं सगळ्यात वैशिष्ट्य आपल्या शाळेचं हे आहे की जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के इथं पोलीस वॉर्ड्स आहेत. बाकी सगळ्या ज्या पोलीस पब्लिक स्कूल्स आहेत त्याच्यामध्ये पन्नास टक्के जनरल, पन्नास टक्के पोलीस वॉर्ड्स आहेत. पण आपल्याकडं हे प्रमाण आहे, याचं एवढं एकमेव कारण आहे की इथल्या सगळ्यांना हे स्कूलचं क्वालिटी ऑफ एज्युकेशन माहिती आहे, त्यामुळे झालं.